महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, आत्मा कृषी विभाग, महाराष्ट्र शासन आणि कृषी महाविद्यालय पुणे यांचे संयुक्त विद्यमाने आयोजित फुले कृषी 2025 सेंद्रिय आणि अवशेषमुक्त शेतीचे भव्य राष्ट्रीय प्रदर्शन दिनांक 6 ते 10 मार्च 2025 या दरम्यान कृषी महाविद्यालय शिवाजीनगर पुणे येथे भरवण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी 10 एकर क्षेत्रावर प्रयोगात्मक पीक प्रयोग, जैविक तंत्रज्ञान आणि संशोधन यांची सांगड, तसेच सेंद्रिय नवसंजीवनी आणि शाश्वत शेती पद्धतीचे सादरीकरण. 10 लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या उपस्थितीत 400 पेक्षा अधिक स्टॉल्स, 100 पेक्षा जास्त शेती प्रात्यक्षिके, तसेच बायर सेलर्स मीट, नोकरी मेळावा, कॅश क्रॉप्स आणि शेती तंत्रज्ञानावरील सत्रांचा अनुभव घेण्याची एकमेव संधी. तरी या सुवर्ण संधीचा आपण लाभ घ्यावा असे आवाहन महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सातप्पा खरबडे आणि कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने यांनी केले आहे. तर मग या अनोख्या अनुभवासाठी तयार आहात ना? फुले कृषी 2025 ला नक्की भेट द्या आणि आधुनिक रेसिड्यू फ्री सेंद्रिय शेतीचा भाग बना. धन्यवाद.